नमस्कार, गौरी गणपती डेकोरेशन आपल्यासमोर मी जयमाला ज्योतिबा जाधव सादर करत आहे आझादीचा अमृत महोत्सव. या अंतर्गत महालक्ष्मी माझ्या आहेत भारत मातेच्या रूपामध्ये. माझा इको फ्रेंडली गणेशा, जो मी घरी बनवलेला मातीचा गणेशा आहे. स्वातंत्र्याच्या लढ्यातील विविध इव्हेंट्स इथे सादर केलेले आहेत. त्यामध्ये सगळ्यात सुरुवातीला 1857चा उठाव, जो राणी लक्ष्मीबाई यांनी "मेरी झांसी नहीं दूंगी" या जोरात शब्दाने सांगितल्यानंतर त्यांना साथ दिली मंगल पांडे, तात्या टोपे यांनी. स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे असे म्हणणारे लोकमान्य टिळक. इंग्रजांची नीती फोडा आणि राज्य करा, म्हणूनच त्यांनी बंगालची फाळणी केली. बंगालच्या फाळणीनंतर असहकार चळवळ राबवली गेली. असहकारामध्ये जे इंग्रजांचे कार्यालय होते त्या कार्यालयांच्या विरोधामध्ये चळवळ राबवली गेली. स्वतंत्रवीर सावरकरांनी परदेशी मालांची होळी पुण्यामध्ये केली. यासाठी स्वदेशी वापरणे बंधनकारक आहे. यासाठी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी चरखा चालवून खादीचे कपडे बनवले. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना फासावर चढवले गेले. मिठाचा सत्याग्रह, दांडी मार्च महात्मा गांधीजींनी मिठासाठी केला. आझाद हिंद सेनेची स्थापना 1942 साली झाली. त्याचे लीडर होते सुभाषचंद्र बोस. भारत छोडो आंदोलन 1942 मोठ्या जोमाने झाले. सायमन गो बॅक या नाऱ्याने इंग्रजांना पळवण्यासाठी आंदोलन केले आणि शेवटी 15 ऑगस्ट 1947 साली भारत देश स्वतंत्र झाला. भारत माता की जय. पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते लाल किल्ल्यावर पहिले ध्वजारोहण झाले.